शिंदे. मी या चित्रपटाचा लेखक आहे, दिग्दर्शक आहे आणि या चित्रपटामध्ये जे मुख्य पात्र आहे RD, ते सुद्धा मीच प्ले केलेलं आहे. कसं ते मराठी ऑडियन्सपर्यंत आपण पोहोचणार? उद्या एक मराठी माणूस जर थिएटरला जाऊन विचार करतोय की मला पिक्चर बघायचा, 5 पोस्टर दिसतात, एक सैराटचं दिसतंय, काय हसण्यासारखीच गोष्ट आहे ना. आणि परत मग रडायचं की मराठी प्रेक्षकच येत नाहीत आणि स्क्रीनच मिळत नाहीत. कसे मिळणार? मग तुम्ही मागच पडणार ना. तुमच्या बापाने इंडस्ट्री काढून मग हेच दिवस तुम्हाला परत 100 कोटी सेलिब्रेट करायला लागणार. बनवा 2-2, 2, 3-3, 5-5 कोटीचे पिक्चर फक्त मराठीत. नका स्वप्न बघू ते 500-1000 कोटी बनवायचं, कारण की ह्या तुमच्या स्वभावामुळं. हा स्वभाव पहिला चेंज करायला लागेल. होता. पण आम्ही तरी पण एक कमर्शियल पिक्चर आमच्या एफर्ट्सनी सगळ्या टीमने केलं आहे 2 वर्षापासून. आमची एवढीच इच्छा होती की आम्ही 21 तारखेला तो आल्यानंतर आम्हाला जास्त याच्यामध्ये हे नको, पण बघा आमच्यावर काय आता जसं बोललो बुलडोजर कसं चालवलं जातं हळूहळू, बघा तुम्ही, तुम्हाला दिसेलच ते. फक्त एक प्रेक्षक मायबापांना विनंती आहे की यावेळेस न्याय करा आणि आमच्यासारख्या नवीन मुलांच्या पाठीमागं किंवा आमची जे नवीन ड्रीम्स आहेत, आम्ही काहीतरी वेगळं करू पाहतोय, आम्ही आमच्या इंडस्ट्रीसाठी काहीतरी नवीन ताटामध्ये वाढण्याचा प्रयत्न करतोय, तर आमच्या प्रयत्नांना तुम्ही कृपया साथ द्या.